तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी जुन्नर आहे, हे लोकेशन जुन्नर आहे. तर त्या ठिकाणी बघा शिवनेरी किल्ला आहे, बघा तो शिवनेरी किल्ला आहे. आणि आता 19 तारखेला शिवजयंती असल्यामुळे ह्या ठिकाणी भरपूर मोठं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर थोड्याच वेळात ह्या मैदानामध्ये पॅराशूट रायडिंग सुरू होणार आहे. तर लोकांना विरंगुळा म्हणून बघण्यासाठी ह्या ठिकाणी आपण पॅराशूट रायडिंगचा व्हिडिओ शूट करणार आहोत. तर बघत राहा Landlife Discovery. लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये लँड म्हणजे जमीन, ह्या भूमीवरून हे पॅराशूट रायडिंगची उड्डाण होणार आहे आणि या ठिकाणी पुन्हा लँडिंग होणार आहे. तर बघत राहा, या ठिकाणी भरपूर असे गाड्या लागलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणावरून पॅराशूट रायडिंग चालू होणार आहे. या ठिकाणी जुन्नर शहर आहे. लोकेशन जुन्नर पुणे जिल्ह्यापासून, पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला 105 किलोमीटर अंतरावर स्थित असलेलं जुन्नर हे व्यापारी शहर. या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे शिवजयंतीच्या कार्यक्रमामुळं ह्या ठिकाणी ह्या भूमीवर, लोकेशन जुन्नरच्या भूमीवरून ह्या ठिकाणी आपण आमच्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा या पॅराशूट रायडिंगचा आनंद घ्या, आनंद लुटा. आमच्या या ठिकाणी सगळे प्रेक्षक बघत आहेत आणि तुम्हीसुद्धा आमच्या या चॅनलच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पॅराशूट रायडिंग बघा आणि आनंद घ्या. तर ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीमधून मी ज्या ठिकाणी पॅराशूट रायडिंग आहे त्या ठिकाणी मी डिस्कवर केलं आहे, शोधलेलं आहे की या ठिकाणी पॅराशूट रायडिंग कुठे आहे, त्या ठिकाणी शोधून ह्या ठिकाणी आलेलो आहे. ह्या लँडमध्ये, लँड म्हणजे भूमी, जुन्नरच्या भूमीवरून ह्या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम आहे. तर पुढील कार्यक्रम मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवल. चला बघूया पॅराशूट रायडिंग.
नाही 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 नाही, ते पैसे.
मग ह्या ठिकाणी पॅरामोटरनी या ठिकाणी उड्डाण भरलेलं आहे आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासन अनेक कार्यक्रमाचे आयोजन करत असते. तर ह्या ठिकाणी पॅरामोटरची ही उड्डाण भरे कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि पॅरामोटर रायडिंग ह्या ठिकाणी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, हे जुन्नर तालुक्यामध्ये अनेक प्रकारची पर्यटन स्थळं, धार्मिक स्थळं आहेत. धार्मिक स्थळामध्ये लेण्याद्री, ओझर, तसं आणे पठारावरील स्वामी समर्थ समाधी, आळेगावातील ज्ञानेश्वर महाराजांच्या रेड्याची समाधी, तसेच ओझरमधील कुलस्वामी खंडेराय आणि नळवणी गावातील कुलस्वामी खंडेराजा अशी प्रकारची देवस्थानं, धार्मिक स्थळं ही जुन्नर तालुक्यामध्ये स्थित आहेत. तसेच अनेक प्रकारचे दुर्ग भंडार, गडकिल्ले, नाणेघाट, जीवधन, हडसर, शिवनेरी, चावंड अशा प्रकारचे मोठमोठे गडकिल्ले, दुर्ग भंडार ह्या जुन्नर तालुक्यामध्ये पाहावयास मिळतात. महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यातील उत्तरेला 105 किलोमीटर अंतरावर वसलेले हे जुन्नर तालुका एक व्यापारी शहर शिवनेरी जुन्नर. ह्याच ठिकाणी खरी स्वराज्याची ठिणगी पडली आणि छत्रपती राजांचा या ठिकाणी जन्म झाला आणि त्यांच्या जन्माने ही भूमी खऱ्या अर्थाने पावन झाली. आपण जुन्नरला भेट देऊन अनेक धार्मिक स्थळांची पाहणी करू शकता, अभ्यास करू शकता, दुर्ग भंडारांचा अभ्यास करू शकता, पाहणी करून तुम्ही आनंद लुटू शकता. अनेक पर्यटक या जुन्नर तालुक्याला व्हिजिट देतात आणि पर्यटन स्थळांची पाहणी करतात आणि त्या ठिकाणी पाहण्याचा आनंद लुटतात. इसवी सन 1629मध्ये शहाजीराजे भोसले यांनी मा जिजाऊला गरोदर असताना 500 स्वार सोबत घेऊन एका रात्रीत सुरक्षेच्या कारणास्तव शिवनेरी गडावर स्थलांतरित केले होते. शिवनेरी गडावर आपल्याला शिवाई देवीचे मंदिर पाहावयास मिळते. शके 1551 शुक्ल पक्षे फाल्गुन तृतीयेला सूर्यास्तानंतर समस्त मुघलशाहीचा कर्दनकाळ अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करणाऱ्या, अंधाराला भेदून जगाला पुन्हा प्रकाशमय करणाऱ्या प्रखर सूर्याचा उदय झाला आणि शिवनेरीवर छत्रपती शिवबा जन्मला.
आणि या भूमीला हक्काचा राजा मिळाला आणि छत्रपतींच्या रूपाने. तर बघा, या ठिकाणी छत्रपतींचा जन्म झाला, तीच शिवजयंती पूर्वापार या ठिकाणी साजरी होत आहे. राजा छत्रपतींनी पूर्ण जगामध्ये असा वारसा ठेवलेला आहे की अशी स्वराज्याची स्थापना केली की जी पूर्णतः जगामध्ये वंदनीय आहे. अशा प्रकारची स्वराज्याची स्थापना त्या छत्रपती राजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली होती. त्या छत्रपतींच्या स्वराज्याच्या कार्याला पूर्णतः नमो नम वंदन असो. तर ह्या ठिकाणी हे पॅरामोटर्स उड्डाण भरत आहे आणि शिवजयंतीचा संपूर्ण रसिक आनंद लुटत आहेत. 5-5 मिनिटाला ह्या ठिकाणी पॅरामोटरची हे उड्डाण पूर्ण होत राहत आहे आणि दिवसभर ह्या ठिकाणी येणारे रसिक पर्यटन ह्या ठिकाणी बघण्याचा आनंद लुटतात. छत्रपतींच्या जन्माने पावन झालेले ह्या भूमीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम छत्रपती राजांच्या या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासन भरपूर असा अमाप खर्च करून ह्या ठिकाणी कार्यक्रम भरवते. प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी ठेवले जातात. तर प्रत्येक वर्षी मी शिवजयंतीचा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं मी व्हिडिओ प्रक्षेपण करून तुम्हाला जागेवर पाहण्यासाठी मी ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीला नेहमी देत राहील. तुम्ही घर बसल्या आमच्या जुन्नरमधील आमच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे जे महत्त्वाचे कार्यक्रम आहेत ते तुम्ही पाहू शकता लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून. अजून भरपूर उड्डाणे बाकी आहेत, ती मी दुसऱ्या भागामध्ये अजून दाखवल. तर हे पॅरामोटर हे आपल्या शिवनेरी गडाला, शिवनेरी किल्ल्याला प्रदक्षिणा मारण्यासाठी गेलेलं आहे. बघा, खूप उंचावर गेलेलं आहे. त्याच्यामध्ये दोघंजण बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते आपल्या पॅरामोटरचा आनंद लुटतात. 2 दिवस या ठिकाणी पॅरामोटार रायडिंग चालू राहणार आहे. तर सर्वांनी याचा बघण्याचा आनंद लुटावा आणि आपल्यालाही मी घर बसल्या ह्या जुन्नर लोकेशनमधून, जुन्नर शहरामधून, जुन्नर महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यामधून तुम्हाला मी व्हिडिओ देऊन ह्या लँड लाईफ डिस्कवरीच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल अशी मी व्यवस्था करेल. त्याचे व्हिडिओ शूटिंग करून तुम्हाला मी लँड लाईफ डिस्कवरीला मी टाकत राहणार आहे. शिवजयंती अगदी थाटामाटामध्ये या ठिकाणी जुन्नरमध्ये साजरी केली जाते, साजरी होते आणि ते पॅरामोटर्स पूर्ण प्रदक्षिणा मारून आता पुन्हा लँडिंग होण्याच्या दिशेने आलेलं आहे. माझ्या जवळजवळ माझ्या वरती आलेलं आहे. मग पूर्ण उंचावरून खाली खाली आलेलं आहे. त्या गडावरून खाली उतरून पुन्हा फेरी मारून त्या लँडिंगच्या दिशेनं ते आता उतरायच्या मार्गाने निघालेलं आहे.
खूप खूप सुंदर अशी प्रदक्षिणा त्यांनी मारलेली आहे. खूप माझ्या उंचावर आहे, पूर्वेकडून सूर्य उगवलेला आहे, त्याच्यामुळं पूर्ण पॅरामोटर्स रायडिंग आपल्याला ती उंचावर गेल्याचं भासते, परंतु खूप जवळ आहे माझ्या. आता पूर्ण ते शहरावरून गरका मारून लँडिंगच्या दिशेने येत आहे आणि लँडिंगच्या दिशेला भरपूर पब्लिक या ठिकाणी बघण्यासाठी उभे आहेत, गाड्या वगैरे. तर ते पूर्ण ह्या ठिकाणी लँडिंग होणार आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला पण दाबा, मित्रांना शेअर करा. पॅराशूट रायडिंग पूर्ण लँडलाईटच्या माध्यमातून बघत राहा घर बसल्या व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला पॅरामोटार रायडिंग नक्कीच आवडली असेल आमची. माझ्या अगदी डोक्याला खेटून हे चाललेलं आहे, स्पर्श होण्याच्या मार्गावर आहे मी खूप. <laughs> आता हे पूर्णतः लँडिंग होत आहे मित्रांनो. बघत राहा Landlife Discovery YouTube channel. Thank you for watching my video. Thank you.